नमस्कार मित्रांनो, तर आज आम्ही आमच्या मित्र सुरेश राठोड याच्या लग्नासाठी आमचं सर्व क्रिकेट मंडळ आलेले आहे, आमची क्रिकेट टीम आलेली आहे. तर आमचा सुरेश राठोड स्पेशलिस्ट पॉवर प्ले फोडणारा, तोडफोड करणारा असा आमचा सुरेश राठोड, त्याचं लग्न आहे. आणि आमचा रणजित बीड एक्सप्रेस अतिशय जोरा जोरदार बॉलिंग टाकण्यासाठी माहीर असलेला हा गोलंदाज. तर मित्रांनो, पुढील व्हिडिओसुद्धा तुम्हाला दाखवतो. तर काल आम्ही हिरापूरमध्ये झालेली ओपन टुर्नामेंट, ती एक लाख प्राईज होतं आणि त्या ठिकाणी आम्ही रनरअप आहोत. तर आमच्या टीमचे स्पॉन्सर मोठे, त्यानंतर आमचा हा राहुल, त्यानंतर आमचे हे स्पॉन्सर सुरेश नाना उगले. तर हे बघा मित्रांनो, रात्रीचं लग्न आहे, तर तुम्हाला संपूर्ण लग्नाचा माहोल दाखवतो. हे बघा संपूर्ण रात्रीचं लग्न.
आपण थोड्याच वेळामध्ये वधूवरांना आशीर्वाद देणार आहोत. आपण या ठिकाणी बहुमोल वेळ आपला देऊन या ठिकाणी उपस्थित आहात, त्याबद्दल पवार व राठोड परिवार आपले शतशः ऋणी आहे. त्यांचं देखील दोन्ही परिवारातर्फे शब्दरूपी सुमनाने हार्दिक हार्दिक स्वागत. बिपिन शेठ लोढा, प्रवीण जाधव साहेब सरपंच ठाकरवाडी हे देखील या ठिकाणी उपस्थित आहेत. त्यांचं देखील दोन्ही परिवारातर्फे शब्दरूपी आहेत. त्यांचं देखील राठोड व पवार परिवारातर्फे शब्दरूपी सुमनाने हार्दिक हार्दिक स्वागत. आदरणीय राठोड व पवार परिवारातर्फे शब्दरूपी सुमनाने हार्दिक हार्दिक स्वागत.
सूर्यकोटि समप्रभा निर्विघ्नं कुरु मे देव सर्वकार्येषु सर्वदा. प्रतिपश्चन्दलेख्नेव वर्धिष्णुर्विश्ववन्दिता साहसुना शिवशेषा मुद्रा भद्राय राजयते. होती आज बरी पराशिता परी आता परा आश्रया होही सुवधू करो पती गही सर्वं वरी प्रेमया प्रेमाने पतिशी सुवर्तन करो सद्भाव जो लोभना श्रद्धेने तुझिया घडो प्रभु असे सर्वेश्वरा मंगलम शुभमंगल सावधान. गंगा सिंधू सरस्वती च यमुना गोदावरी नर्मदा कावेरी शरयू महेंद्र तनया चर्मण्वती वेदिका क्षिप्रा वेत्रवती महासुर नदी ख्याता जया चंडकी पूर्णा जल हे समुद्र सरिता सूर्या सदा मंगल मधुर शुभमस्तु.
चरण पंख दे त्या भक्ता तोडे सरी बाळी कुंकुम लावणी फळनवे ओटी मध्ये घातले बाळा सद्गद होऊनी अश्रुजलही कर पदार्थ घटिका संपूर्णाली असे भावे गुरुचे पदांबुज धरा चित्ती स्मरा सागर दो पक्षी कुलदेवता वधुवरा कुर्या सदा मंगलम धर्षम सावधान तदेव लग्नं सुदिनं तदेव ताराबलं चन्द्रं तदेव विद्याबलं दैवलं तदेव श्रीलक्ष्मीपते मनसा सर्वे शुभ लग्न वाजंत्री सावधान सुमुहूर्त सावधान.
नाही, मला अक्षर थोडा शेवटचा मार.
कृपया जेवल्याशिवाय कुणीही जायचं नाही. चला.
अरे मी दिला ना माईक.
धातु सर्वमंगलमंगले शिवे सर्वार्थ साधिके. जैन साहेब, कृषी विभाग बीड हे देखील.